शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
बी डी एस प्रणाली तात्काळ चालू करा, अन्यथा शिक्षक महासंघाचे आंदोलन. जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी. भविष्य निर्वाह निधीतील हक्काच्या रकमेपासून राज्यातील शिक्षक वंचित. बी डी एस प्रणाली बंद असल्याने शिक्षक भविष्य निर्वाह निधीमधील हक्काच्या रकमेपासून वंचित आहेत. बी डी एस प्रणाली तात्काळ चालू करून शिक्षकांची होणारी आर्थिक कुचंबणा थांबवावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघास तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी दिलेला आहे. शिक्षक शिक्षकेतर यांच्या वेतनातून दरमहा दहा टक्के रक्कम भविष्य निर्वाह निधीत वर्ग केला जातो. काही शिक्षक बचत होण्यासाठी आणि भविष्याची तरतूद म्हणून जास्तीत जास्त रक्कम वर्ग करतात. सदर रक्कम मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, अचानक उद्भवणाऱ्या वैद्यकीय खर्चासाठी, घर बांधकामासाठी परतावा ना परतावा स्वरूपात महत् प्रयासाने काढता येते. पण B D S bill discount system प्रणाली वास्तविक स्वरूपात एक महिन्यापासून बंद असल्याचे समजते, परंतु प्रत्यक्षात शिक्षकांना असे रक्कम तीन चार महिन्यापासून प्रस्ताव पाठवूनही मिळालेलेच नाहीत. तसेच शिक्षक सेवानिवृत्त झाल्यावर तात्काळ भविष्य निर्वाह निधीतील रक्कम मिळणे आवश्यक असताना असे शिक्षकही त्यांच्या या हक्काच्या रकमेपासून वंचित आहेत. बी डी एस प्रणाली कधी कार्यान्वित होणार, आमचे रक्कम कधी मिळणार याची आतुरतेने शिक्षक वाट पाहत आहेत. सदर रक्कम वेळेवर न मिळाल्याने असे शिक्षक आर्थिक विवंचनेत असून कर्ज करण्याची वेळ काही शिक्षकावर आलेली आहे. यामध्ये शिक्षकांना आर्थिक फटका बसत असून मानसिक त्रासही सहन करावा लागत आहे. शासनाने अशा शिक्षकांची आर्थिक समस्या समजून घेऊन बी डी एस प्रणाली तात्काळ सुरू करून त्यांच्या हक्काचे रक्कम त्यांना वेळेवर मिळवून द्यावे, अन्यथा नाईलाजाने महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदन शासनास दिलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.